नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहतात Bhimprahar News Marathi. विवाहित महिलेचा पतीबरोबर असलेल्या बेबनावाचा फायदा घेत सहानुभूती दाखवत लग्नाचे खोटे आमिष दाखवून तरुणाने विवाहित महिलेवर अत्याचार केल्याची घटना घडली असून आरोपी तरुणाविरुद्ध श्रीरामपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूया याबाबतची अधिकची बातमी.
सूत्रानुसार मिळालेल्या माहितीवरून श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीत असणाऱ्या हुसेननगर भागातील विवाहित महिलेला तिच्याचबरोबर काम करणाऱ्या सहकारी तरुणाने विवाहित महिलेचे पतीबरोबर असलेल्या बेबनावाचा गैरफायदा घेऊन सहानुभूती दाखवत प्रेमाच्या जाळ्यात फासून आपला घटस्फोट झाले असल्याचे खोटे सांगून लग्न करण्याचे खोटे आश्वासन देत तरुणाने विविध ठिकाणी वेळोवेळी बळजबरीने विवाहित महिलेवर बळजबरीने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली असून पीडित महिलेने श्रीरामपूर शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी गोकुळ मारुती आंबेडकर वय वर्ष बत्तीस राहणार अचानक नगर खंडाळा याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन एन पाचशे चार पाचशे सहा अन्वये श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बातम्या पाहण्यासाठी Bhimprahar News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.